हा बघा, अवयव काढण्यामध्ये तुम्हाला पहिलाच क्वेश्चन आपण घेणार आहोत, 40चे अवयव काढा. ओके, बघा पहिलाच प्रश्न आपण याच्यामध्ये घेतो, 40चे अवयव काढा. ओके, 40 या संख्येचे काय करायचे तर आपल्याला आता अवयव काढायचे. तर लक्ष द्या, बघा 40चे आपण आडव्या पद्धतीने आणि उभ्या पद्धतीने सुद्धा अवयव काढू शकतो. मी उभी पद्धत घेतो पहिल्यांदा, उभी मांडणी, उभी मांडणी किंवा आडवी मांडणी, आडवी मांडणी. दोन्ही पद्धतीने आपल्याला मूळ अवयव काढायला येतात, लक्षात घ्या. ओके, दोन्ही पद्धतीने मूळ अवयव काढतात, एक तर उभी मांडणीने काढा किंवा एक तर आडव्या मांडणीने काढा. उभ्या मांडणीने 40 लिहून घ्या. बघा उभ्या मांडणीने 40 लिहून घ्या, 40ला 2ने भाग जातो, लक्षात घ्या. ओके, इथून सुरुवात करतो मी. बघा 40ला 2ने भाग जातो, 2ने भाग घाला, 2ने भाग घातल्यावर 20 येतं, परत 20ला सुद्धा 2ने भाग जातो, 20ला 2ने भाग घातल्यावर 10 येतात, परत 10ला 2ने भाग जातो आणि 5 येतात, पुढे 5ला 5ने भाग जातो, उत्तर येतं 1. म्हणजे तुम्हाला इथं मूळ अवयव कोणकोणते भेटले, 2, 2, 2, 5 हे मूळ अवयव भेटले. पुढं आडव्या मांडणीने सुद्धा 40चे मूळ अवयव बघू आपण. इथे 40 घ्या, 2 गुणवले 20 करा, पुढे 2 गुणवले 2 गुणवले 10, म्हणजे आपण 40चे अवयव काढले, 20 दोन्ही 40, 10 दोन्ही 20, 20 दोन्ही 40. पुढे 2 गुणवले 2 गुणवले, आता 10चे अवयव काढून घ्या, बेपंचे 10. बघा आले इथे 3 2 3 वेळेस 5 एकदा आहे. इथं सुद्धा 2 किती वेळेस आलं आणि 5 किती वेळेस आलं, 1 वेळेस. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला मूळ अवयव पडतील कितीचे, 40चे. आता पुढली संख्या मी घेतो, थोडीशी सोपी घेतो. 24चे आपण मूळ अवयव काढू, कितीचे, 24चे. याच मांडणीने, आडव्या मांडणीने आणि उभ्या सुद्धा मांडणीने. बघा पहिल्यांदा आडवी मांडणी घेऊ आपण, 24चे मूळ अवयव काढा, कितीचे, 24चे. इथं आडवी मांडणी घेऊ आपण, आडवी मांडणी आणि दुसरी उभी मांडणी, उभी मांडणी. बघा दोन्ही पद्धतीने तुम्हाला मूळ अवयव काढायचे शिकवले. आता 24चं काढायचं आपल्याला आडव्या मांडणीने, म्हणजे 24 बरोबर 2 गुणवले 12 करा, 12 दोन्ही 24, 12 दोन्ही 24. पुढं 2 गुणवले 12च्या पाड्या, 12चे आता अवयव काढून घ्या, 2 गुणवले 6, 6 दोन्ही 12, 12 दोन्ही.
24. पुढे 2 गुणवले 2 गुणवले 2 गुणवले 3, 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12 आणि 12 दोन्ही 24. म्हणजे मूळ अवयव किती भेटले तुम्हाला? 3 2 2 2. पुढे उभ्या मांडणीने आपण काढू आता. कोणत्या मांडणीने? उभ्या. उभ्या मांडणीने 24 घ्या. 24ला 2 ने भाग जातो का? घाला. 2 ने भागातला बे एक बे, बे दोन्ही 4, पुढे बे बे सकून 12, पुढे परत 2 ने भागाला परत अजून बे त्रिक 6 आणि 3 एक 3. बघा 2 2 2 आणि 3, 2 2 2 आणि 3. या पद्धतीने तुम्ही मूळ अवयव काढू शकता. पुढे या अजून एका संख्येचे मूळ अवयव काढून बघू आपण. व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला लाईक करायचं सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं. ओके, बघा पुढे आपण 12चे मूळ अवयव काढू. प्रश्न पहिलाच घेतो मी डबल. 12चे मूळ अवयव काढा किंवा अवयव काढा. ओके, अवयव काढा. बघा 12 आता उभी पद्धतीनं आणि आडव्या पद्धतीने दोन्ही पद्धतीने काढता येतो. 2 गुणवले 6 काढा, 6 दोन्ही 12 आले, बरोबर आहे की नाही? 12चे अवयव कसे? 2 गुणवले 6 बेसकून 12. पुढे 2 गुणवले 6चे अवयव काढा, बेत्रिक 6. हे झालं आडव्या पद्धतीने. 12चे उभ्या पद्धतीने आपण अवयव पाडू. ओके, उभ्या पद्धतीने 2 ने भागाला 3 आले, आपलं 6 आले. पुढे 2 ने भागाला 3 आले आणि 3 1 3, म्हणजे 2 2 3 आणि 2 2 3. हे असे अवयव पाडण्यात एकदम सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही ह्याच्यामध्ये. फक्त आपल्याला अवयव पाडताना बघा, मी आता जर समजा अवयव पाडायला लागलो, मी 14चा अवयव पाडून दाखवतो, लक्षात घ्या. आता अवयव पाडताना आता एक तर पहिले अगोदर उभी पद्धत शिकून घ्या, सोपी असते उभी पद्धत. आणि लहानात लहान संख्येने भाग घालायचा. आता लहानात लहान संख्येने 2 न्यायला भाग जातो, बेसती 14, 7च्या 7 हा फक्त 7च्या पाड्यात आहे, 7 1 7, म्हणजे याचे अवयव भेटले तुम्हाला 2, 7. पुन्हा उभी पद्धत झाल्या, आडवी पद्धतीने काढा. आता आडवी पद्धतीने बेसती 14 म्हणजे 2च येणार, 2 आणि 7. अशा पद्धतीने आधी उभी पद्धत शिका आणि पुन्हा आडवी पद्धत शिका. तर बघा अजून मी पुढे तुम्हाला देतो 28 देतो. 28 सुद्धा आधी उभी पद्धत शिका आणि नंतर आडवी पद्धत. आता 28ला सुद्धा 2 ने भाग जातो बघा, लहानात लहान संख्येने भाग घालायचा. मग 28ला 2 ने भागला किती येतंय? बे एक बे आणि बे चोक 8. परत 14ला 2 ने भाग जातो, बे सती 14 आणि 7 हा 7च्याच पाड्यात आहे, 7 1 7, म्हणजे अवयव पडले 2 2 7. पुढे उभी पद्धत झाली, आडवी पद्धत. 28 बरोबर बे 2 गुणवले 14, 14 दोन्ही 28. पुढं 2 गुणवले 2 गुणवले 7, 7 दोन्ही 14 आणि 14 दोन्ही 28. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. पुढे अजून बघा मी 32 घेतो इथं, किती घेतो? 32. 32च्या सुद्धा याच पद्धतीने अवयव काढायचे आपल्याला.
32 किंवा 30 घ्या. मी 32 घेतो. बघा, 32चे सुद्धा उभ्या आणि आडव्या पद्धतीने अवयव काढू आपण. उभ्या पद्धतीने अवयव काढून घ्या. आता 32ला 2ने भाग जातो. लहानात लहान संख्येने भाग झाला. बे एक बे, उरला एक, बे सकून 12, म्हणजे 16 दोन्ही 32. पुढं 2ने 16ला परत भाग जातो, बे आठी 16. पुढं 2ने 8ला भाग जातो, बेचोक 8. परत 4ला 2ने भाग जातो का? हा, जातो. बे दोन्ही 4 आणि बे एक बे. तसंच आपल्याला उभी पद्धत झाल्या, आडव्या पद्धतीने सुद्धा भाग घालायचा आहे. 32 बरोबर 2 गुणवले 16, म्हशीनं मारलाय डोळा. पुन्हा 16 दोन्ही 32. तसंच 2 गुणवले 16च्या अवयव काढा, बे आठी 16. परत 2 गुणवले 2 गुणवले 8च्या अवयव बेचोक 8. पुढे 2 गुणवले 2 गुणवले 2 गुणवले 4च्या अवयव 2 गुणवले 2. बघा, इथं 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. ओके, या पद्धतीने तुम्हाला अवयव काढायचे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे. भेटूया आपण अशा ट्रिकने पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.